मुंबईचे समाजसेवक ॲडव्होकेट विकास पाटील असो किंवा किरण पाटील असो, यावेळी नवी मुंबईतल्या जनतेला वेळोवेळी मार्गदर्शन करून बऱ्याच समस्यांचे मार्गदर्शन दाखवलेले आहेत. तर यांचे खूप खूप.
दुसरी गोष्ट, याच्यासाठी सर 2009ला 12/8/2009ला शासन निर्णय झालेला होता. ही कॉपी मी तुम्हाला देतोय का दोन्ही जिल्ह्यातल्या कलेक्टरांनी जमाबंदी आयुक्तांच्या थ्रू महसुली संरक्षण करून सर्वांना प्रॉपर्टी कार्ड द्यायचं. त्याच्या अंमलबजावणी झालेली नाही. तुकाराम मुंढे साहेब जेव्हा नवी मुंबईचे आयुक्त होते, त्यांनी फक्त प्रयत्न केला होता इमानदारीने, त्यांनी तसा आदेशही काढला, तर त्याच्यानंतर बदली झाली. 2020 मध्ये परत मंत्रालयामध्ये बैठक झाली. त्यावेळेला सुद्धा रायगडच्या निधी संयोजन आदेश निघाला होता का तुम्ही रायगड, उरण आणि पनवेलमधले महसुली संरक्षण त्यांना प्रॉपर्टी कार्ड द्या आणि गावठाणची बाउंड्री जी आहे जिथपर्यंत पोझिशन गेला. आता 250 मीटर जर प्रॉब्लेम असा होतो का गाव प्रत्येक गाव 250 मीटर एका साईडला नाही वाढू शकत. काही गाव तुम्हाला 30 किंवा 20 मीटर एका साईडला वाढले, एका बाजूला ते 500 मीटर पर्यंत गेले.
एका बाजूला खाडी आहे, एका बाजूला
त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा
एका बाजूला काहीच नाहीये.
डोंगर आहे.
याच्यामुळे जर लवकर इम्प्लिमेंटेशन होणार नाही, जिया होईल पण इम्प्लिमेंटेशन याच्या शक्यच नाही.
जे आहे ते तुम्ही घ्या.
यांनी 250च्या बाहेरचं पण केलं आता.
अरे, मैंने सब कुछ कर
हो,
याच्यामध्ये.
दिया.
नाही आज जो दिखेगा
आता सगळं आज
आज.
सर.